मोरया मोरया बाप्पा मोरया मोरया. ओम नमः शिवाय. मोरया बाप्पा मोरया मोरया मोरया. भगवंत भगवंत भगवंत. आज उशीर झाला की रे देवा मला. होय हो, उशीर झालाय. तिकडे जावा, ठेवलंय जावा, खायला ठेवलंय जावा तुम्ही, सगळं साहेब देतात जावा. सगळं ठेवलेलं असतंय, तुम्ही आला नाही की अवघड होतंय. जावा. मोरया बाप्पा मोरया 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 मोरया. ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. ओम शांती शांती शांती. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. ओम नमो नारायण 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 सूर्यनारायण. या पंचमहाभूतांना माझा नमस्कार, पंचमहाभूतांना माझा नमस्कार. भगवंत भगवंत भगवंत. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. आता संध्याकाळी भेट. नमस्कार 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 नमस्कार. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले मला हे दत्तगुरु. कोण आलाय बघा, आई मुलगा. मला दत्तगुरु दिसले. आ बसू दे घे म्हणा. मला हे दत्तगुरु दिसले. चरण शुभंकर पडता तुमचे चरण शुभंकर पडता तुमचे मंदिर बनले उभ्या घराचे, मंदिर बनले उभ्या घराचे, घुमटावरती हृदय पाखरू स्वानंदे फिरले मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. तुम्हीच केले सारे किमया, कृतार्थ झाली. ताजी झाली हा चटणी, कशी आहे बघा चवीला. झाली व्यवस्थित, छान झाली असेलच. माझी काया. हां आले आले. हे आले आले प्रकरण फार आहे बाबा. चहा प्यायलीस ना? जा. पाऊस आहे का? कपडे वाळत नाहीत. होय, तुझ्याकडे वाळतात? मल्टीव्हिटॅमिन. तुमच्या हाती माझ्या भवती औदुंबर वसले मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. सकाळी उठलं की नाही असं एखादं घोळत असतंय मनात.
थांबले, खायला घेऊन येणार आहे म्हणून.
आणले आणले. मी बाजारात, मी इथनं बाजारची आता रस्ताच बदलते, थांबा तुम्ही सगळेजण.
नको काकी, नको.
मॅडम काय तर सांगतात.
आम्ही पण त्या रस्त्याला येऊन बसतो म्हणायचं मग.
आम्ही पण त्या रस्त्याला येऊन बसणार.
आणलाय आणलाय, खाऊ आणलाय, खाऊ आणलाय.
खाऊ आणलाय, वाट बघत बसले.
मला तो म्हणतोय रोज पार्टी करतात का बायका? होय पार्टी करतात.
मी बसले काकी वाट बघत.
आणि आऊ कुठे गेली? आऊ कुठे गेली?
आऊ गेली.
वाट बघून की नाही, एक आऊसाठी आणि एक यांच्यासाठी आणलाय का, यांना फार आवडतो तो.
हो, वाढ. आणि आम्हाला अर्धा द्या की.
खावा खावा खावा. काय काय
आम्ही अर्धा, आपण अर्धा अर्धा खाऊया.
छान आहे.
तो छानच असतोय. मी तिकडे आमच्या सुनबाईच्या घरी जाताना सुद्धा
मी परवा गेलेले आणि लाडू माहिती आहे
100-100 लाडू घेऊन जाते असले.
होय.
काकीनं नेले, कुलकर्णी काकीनं म्हणून सांगितलं मला.
<laughs> अख्खी बरणीच नेले होते ग मी.
हा, त्या दिवशी आणला तसा की.
हा बरणीच.
दोन आणलेले मग त्या दिवशी पहिला आणि नंतर परत आणाय गेली.
हो, अर्धा घ्या की. तुम्हाला अर्धाच घ्या, एवढाच तोंडाला.
खावा हो, खावा खावा खावा. उद्या बागेत आले तर बागेत घेऊन येते ते करायला, पण बाहेरचं गोड लागतंय.
ह्याला डिंक पाहिजे.
मग एवढं सगळं करण्यापेक्षा जाऊन घेऊन आले, पोटात गेलं, सगळ्यांचे आत्मे खुश. होय की नाही? वेगळं कुणाला. हे बघा हा मेंबर आला बघा, या.
आता
हे बघा घ्या
कोप्या सकाळी नेलता दिलता मैत्रिणी.
जरा,
मग भाजी म्हणताना भाजी घेऊन आलो.
काय हरकत नाही, घ्या खावा, भाजी घ्या, भाजी खावा खावा खावा, भाजी घ्या, लाडू घ्या.
भाजी घ्या, भाजी द्या आणि लाडू खाऊया. भाजी द्या आणि लाडू घ्या.
नाही खावा तुम्ही लाडू खा.
भाजी द्या.
तुमच्या
माझा धन्यवाद धन्यवाद. बघा बड्डे म्हटल्यावर हॅपी बर्थडे करायलाच पाहिजे मग.
द्यायला पाहिजे केव्हा, असं कसं काय?
होय चला काय हरकत नाही, बेस्ट.
हा.
काय चाललंय हो, काय चाललंय?
काय चाललंय? गप्पा गोष्टी, अनुभव शेअर करायचं, मैत्रिणींच्या जवळच करायचं.
गप्पा गोष्टी शेअर करायचं.
तुम्ही बघाल तेव्हा गाऊन मध्ये आम्ही तुम्हाला कसं घ्यायचं
मग माझं गाऊनवरच असतंय म्हणताना आज घेऊ नका माझ्या गाऊनवरची.
मग कामात आहेत त्या, काम करताना गौनमध्येच
आज घेत नाही आता एकदा
कायम गाऊनवरच आहे.
असणार. मी मैत्रिणीला कंपनी द्यायला आलोय काम करताना,
होय.
होय की त्यांनी काम करतात मग तुम्ही गप्पा.
आणि मैत्रिणींच्या बरोबर शेअरिंग होतंय.
आमच्यात म्हणाल तर तुझी मैत्रिणी बरोबर भांडल्यास काय, तुझी मैत्रिणी का आली नाही म्हणून काल म्हणाल तर.
घरात एवढं होत नाही.
होय म्हणजे कालचं आणि आजचं डबल बोलायला पाहिजे की आज.
डबल बोलायला पाहिजे की आम्हाला.
मग का आली नाही मैत्रीण, काय आजारी आहे, काय काय झालं?
असं आहे होय म्हणजे डब्बल गप्पा मारायला पाहिजेत.
डबल गप्पा चालू आहेत आज.
होय की नाही?
त्यामुळे एका मैत्रिणीला तिथं कोपऱ्याला सोडून आलं. तुम्ही म्हणलं असं जावा, मी असं, त्या म्हणजे असं जाणार आहे, मी असं जाणार आहे म्हणलं, तुमच्याकडे येणार आहे.
<laughs>
मग त्या मला म्हणल्या त्या माझ्यावर गप्पा मारा.
मारा.
काय होतंय घरामध्ये तीच तीच आपली तीच तीच माणसं
खूप मैत्रिणी आहेत.
खरंच मारायचं
आणि त्यांच्याशी काय गप्पा मारायच्या?
मैत्रिणींच्या मध्येच रमायला होतंय आणि आपण खरंच मैत्रिणींच्या मध्ये रमतो आणि
खरंच के खरंच. मी सारखं
<laughs>
त्याला वयाचं बंधन नाही कुठलं.
वहिनी म्हणतो बघा, मला खरं म्हटलं तर तुम्ही मैत्रिणी एक, तुम्ही मैत्रिणी एक, त्या मॅडम दोघी.
हं.
होय.
खरं म्हटलं तर त्यांनी म्हणतात तुझा आताच टाइमपास होतोय.
माझ्या खूप मैत्रिणी आहेत, खूप मैत्रिणी आहेत.
मैत्रीण म्हणायचं आणि
हा.
हेळांगीला ग भाळच तरावर, हं, भाळच तरावर मैत्रीण म्हणायचं आणि आपलं म्हणून बोलता पण येत नाही मला त्यांना काय.
नाही वल्ल्यात हाता मैत्रिणी, हा असल्या मैत्रिणी मला नकोच असतंय आम्ही.
होय.
आपलंच माणूस म्हणायचं.
असला मैत्रिणी आहे आम्ही, चांगल्या मैत्रिणी आहे.
काय काय नाही नाही काय म्हणायचं माहिती काय, असू दे बाई, ताटातनं वाटीत, वाटीतनं ताटीत, म्हणून
वाटीतलं ताटात असं
नाही नाही, आणि बोलण्यात ना मैत्रिणीचा प्रश्न सोडवून जायचा,
मला बोलता पण येत नाही.
जायचं
आपला बी एखादा सोडवून जायचं, दोघींचे पण सोडवायचे.
खरंच की. सारखं आपण म्हणतोय की नाही वहिनी, सांगा बरं, कुठं आपण बोलायचंय तिथंच बोलाय, कुठं खपताय तिथंच बोलायचंय.
होय. अव्वा, काल आमचा डब्बा पार्टी होती, तुम्हाला व्हिडिओ, एवढ्या गप्पा मारल्या मस्त, वेळ पुरत नाही, दिवस पुरत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
छान आहे सगळं असंच
आणि सगळ्यांचंच असं होतंय.
छान आहे आमचा ग्रुप.
घरातली लोक काय आपली वाईट असतात असं नाही, पण त्यांच्याशी तेच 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 तेच
हा, पण ते
तेच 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 तेच.
काय बडबडणार.
हा
मैत्रिणींच्या जवळच होते घरात.
शेअरिंगपेक्षा सुद्धा आपण तेच तेच किती बडबडणार.
हा, घरातल्यांच्या बरोबर नाही, वेगळे.
आणि आपले विषय वेगळे, तरुणांचे विषय वेगळे, लहान मुलांचे वेगळे, सुना त्यांच्या मुलांबरोबर, आपण त्यांच्याशी काहीतरी.
होय होय, वेगळे. होय. आणि आता मोबाईलचं युग आहे.
आमचा मुलगा तर म्हणतोय, तू तसलं काय सांगायला जाऊ नकोस मला, आमचं आम्ही बघून घे.
होय, आणि त्यांची वेगळी.
होय वेगळे
आणि आताच कॅम्प्युटर मोबाईलचं युग आहे, आमचं ते युग नव्हतं.
<laughs> आपलं गप्प
आमचं दूरदर्शन, गप्पा गोष्टी,
आपण.
दूरदर्शनचं युग होतं.
एकत्र राहणं, चांदणी भोजन असं होतं ना.
खरं त्यांचं तसं नाहीये, त्यामुळं घरातल्यांशी गप्पा काय मारायचा हा सगळ्यांचा प्रॉब्लेम आहे.
हा, जे त्याच्या ज्याच्या त्याच्या हातात मोबाईल असतोय, कसं गप्पा मारणार? आम्हाला आहे इच्छा गप्पा मारायची, पण त्यांना वेळ नसतोय आमच्यावर गप्पा मारायला.
खरंय.
त्यांनी त्यांचं त्यांचं विश्व निर्माण केलंय.
होय.
जेवताना सुद्धा त्यांच्या हातात मोबाईल असतोय, कसं गप्पा मारणार आम्ही?
आणि आपल्या गप्पा त्यांना आवडतात की नाही कुणास ठाऊक.
होय.
मुलं चांगली आहेत, सुना चांगल्या आहेत, पण आपल्या गप्पा त्यांना आवडत नाहीत.
आम्ही मैत्रिणी मैत्रिणी म्हणलं की सगळ्या बाजूला.
खरंच आहे की. सगळीकडे तसंच आहे आत्ता.
होय. आणि आम्ही अजून मैत्रिणींच्या गप्पा गोष्टी पूर्वीच्या जे लहानपणापासून एन्जॉय केलं शाळा वगैरे, त्याच्यात खूप रमतो.
खरंच आहे.
आम्हाला मोबाईलच पाहिजे असं काही नाही आहे. आमच्या शेजारच्या.
मोबाईल नव्हताच हो, त्यामुळे आपण तसं रमू शकतो.
हा हा,
अलीकडच्या पिढीला काय झालं, मोबाईल आहे, त्यामुळे त्यांना इतर गप्पा मारता येत नाहीत, इतर रमता येत नाही.
होय होय.
मोबाईलशिवाय त्यांना गप्पाच मारता येत नाहीत.
आम्ही मोबाईल घेऊन सुद्धा मैत्रिणींच्या बरोबर काळजी, तिचा विचारपूस. आता काल आमची डबा पार्टी झाली, आज पुन्हा तब्येत बिघडली ती, सगळ्यांचे आज फोनच चालू होते.
होय की.
तू कधी पोचला किंवा तुझी तब्येत बाई काल बिघडली ती आज बरी आहे का, झोप झाली काय, कोण कार्यक्रम करून आलत.
काय होतं माहितीये काय, अलीकडच्या ह्यांचं कसं एक ग्रुप असतोय, त्याच्यावर मेसेज टाकला, काम झालं.
हा,
विचारायचं वगैरे डायरेक्ट काही गरजच लागत नाही का, तर मेसेज टाकला होता की मी असं.
आणि डबा पार्टी असली तरी कोण ऑर्डर द्यायचे जेवणाचे, मी मात्र पदार्थ घरी बनवूनच नेते. आता मी 18 तारखेला काल रव्याचे लाडू नेलते, परवा गुळ आंबा नेलता, रव्याचे लाडू नेले, बुंदीचे लाडू नेलते, ठेचा करून नेलता.
काय नेला होता आज? काय नेला काल? वा वा वा, छान छान. वा वा वा,
आणि आता मी 18 तारखेला बोलवणार आहे तर मी स्वतः स्वयंपाक करणार आहे. मैत्रिणी म्हणल्या नाही त्रास, आमचं कसा ग्रुपचं ठरलंय की जिच्या घरात भेटायला जायचं तिला काही करायला द्यायचं नाही, आपण जेवणाची ऑर्डर द्यायची किंवा एखाद्याला कंटाळा येतोय तर त्यांनी घेऊन यायचं.
गुड गुड गुड. बरोबर आहे, सगळ्यांनी घेऊन यायचं. बरोबर आहे की.
मग आम्ही काय करतोय, अलीकडे ऑर्डरच देतोय.
ठीक आहे, चालतंय का.
प्रत्येकालाच आवडतंय असं नाही पदार्थ करून घेऊन जाणं, एखाद्याला जमत नाही, प्रत्येकाचा प्रॉब्लेम वेगळे असते.
जमत नाही हो प्रत्येकाला.
पण मी त्यांना सांगितलंय मैत्रिणींना.
आणि काय माहिती आहे काय, सगळ्यात महत्त्वाचं अलीकडे सासवा ज्या एन्जॉय करतात की नाही, मग आपण सुनांना त्रास देतो असं होतंय ते.
हा
तुम्ही हे करून द्या गं ते, त्या म्हणतात आमचं आम्हाला काम झालं हे, आणि ह्यांचं चाललंय बघा एन्जॉय करा.
हा हा होय, नाही मी स्वतः बनवून नेलते आणि आता मी 18 तारखेला बोलवणार आहे, सगळा स्वयंपाक करणार आहे, मला जमेल ते.
छान छान छान.
आता सांगत नाही हे बनवणार ते बनवणार, ज्या दिवशी काय काय माझ्याकडं वेळ आहे, वस्तू आहे त्याच्यातनं बनवणार, आवडेल ते आणि आपल्याला काय जमेल ते.
नाही, त्या त्या क्षणाला जे आवडेल ते वाटेल ते करा करा करा. बघा किती काय काय करत असतात बायका.
करा चर्चासत्र, चर्चासत्र.
म्हणजे हे सगळे लपलेले तारे आहेत.
होय होय खूप.
हां, आपल्या शेजारी असून आपल्याला माहीत नसतं ह्यांनी FM वर सारखं स्वतःचं हे असतंय म्हणून.
हे बघा त्यांचा व्हिडिओ दाखवते.
थांबा बघू.
माझे विचार खूप छान आहेत, साधी राहणीमान आहे पण माझे विचारसरणी खूप छान आहे.
ते काय माहिती आहे काय, शाळेत आपण ना त्या काळामधलं शाळेतलं वातावरणच तसं होतं.
हे बघा आमचं काल आम्ही सगळ्यांची वजनं केल्या, माझं वजन जास्त आहे म्हणून पहिला नंबर माझा.
बघितलं?
बरोबर आहे. नाही मॅडम, माझं इथं वायफाय आहे ना आमचं, त्यामुळे इथं ओपन होणार नाही.
बरं, असू दे घ्या, तुम्ही बोलताय ते माहीत आहे आम्हाला. तुम्ही FM वर सुद्धा असताय.
होय होय, मानतरंग आहे, भरपूर कार्यक्रम आहेत.
मानतरंग
मानतरंग वाहिनीने माझा सत्कार केला आहे, कार्यक्रम पाठवतात मला.
बघा, आपल्याला माहीत असतं का ह्या सगळ्या आपल्या शेजारी पाजारी उद्योग काय करतात.
होय, आणि एक नाही.